नमस्कार, न्यूज ट्वेंटी वन Lakhandur मध्ये मी आशिष साखरे आपणा सर्वांचे स्वागत करीत आहे. शेतावरील विहिरीतील विषारी वायूने शेतकऱ्याचा मृत्यू. विहिरीतील मोटार काढण्यासाठी उतरला होता विहिरीत. विषारी वायू असल्याने अद्याप मृतदेह विहिरीतच. पाण्याची पातळी वाढून शेतावरील विहिरीतील मोटार पंप पाण्यात बुडू नये म्हणून मोटार वरती उचलण्यासाठी शेतावरील विहिरीत उतरलेल्या एका शेतकऱ्याचा विहिरीतील विषारी वायूने विहिरीत पडून दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना नुकतीच लाखांदूर तालुक्यात घडली. सदर घटना आज अकरा सप्टेंबर रोजी सायंकाळी साडेचार वाजताच्या सुमारास लाखांदूर तालुक्यातील परसोडी नाग येथील शेतशिवारात घडली. रामचंद्र टिकाराम बावनकुळे, वय पंचावन्न वर्षे, राहणार परसोडी नाग असे घटनेतील मृतक शेतकऱ्याचे नाव आहे. गत दोन दिवसांपासून तालुक्यात अतिवृष्टीने हाहाकार माजविला असून अनेक ठिकाणी पूर परिस्थिती निर्माण झाली. काही मार्ग बंद करण्यात आले आहेत, तर काही गावांना पाण्याने वेढा घातल्याने त्या गावांचा संपर्क तुटला आहे. या व्यतिरिक्त शेतशिवारात पाणी साचल्याने शेतपिकांचे प्रचंड नुकसान होण्याच्या मार्गावर आहेत. अशातच तालुक्यातील परसोडी नाग येथील रामचंद्र बावनकुळे नामक शेतकऱ्याच्या मालकीच्या शेतातील विहिरीजवळ एका बाजूने पाणी साचल्याने तसेच अतिवृष्टीच्या भीतीने शेतातील विहिरीच्या पाण्याची पातळी वाढून विहिरीमध्ये असलेले मोटारपंप पाण्यात बुडू नये म्हणून सदर शेतकरी सायंकाळी साडेचार वाजताच्या सुमारास एकटाच स्वतःच्या शेतावर गेला आणि विहिरीतील मोटारपंप वरती काढण्यासाठी विहिरीत उतरला. मात्र त्या विहिरीमध्ये विषारी वायू असल्याने विषारी वायूमुळे त्या शेतकऱ्याचा दम गुदमळून तो शेतकरी विहिरीतील पाण्यात पडला आणि बुडून त्याचा मृत्यू झाला. दरम्यान पाठोपाठ त्याचा मुलगा शेतावर गेल्याने सदर घटना मुलाच्या निदर्शनास येताच मुलाने याची माहिती गावात देत मदतीची पुकार लावली. ही माहिती गावात पसरताच ग्रामस्थांनी घटनास्थळी गर्दी केली. दरम्यान याची माहिती पोलीस प्रशासनासह तालुका प्रशासनाला देण्यात आली. या माहितीवरून लाखांदूरचे तहसीलदार वैभव पवार, लाखांदूरचे ठाणेदार सचिन पवार, परसोडी नागचे सरपंच, पोलीस पाटील, तलाठी व आपदा चमूने घटनास्थळ गाठून मृतदेह बाहेर काढण्यासाठी यथाशक्ती प्रयत्न केले. मात्र विहिरीत विषारी गॅस असल्याने मृतदेह बाहेर काढणे शक्य झाले नाही. अद्याप मृतदेह विहिरीतच असल्याची माहिती स्थानिकांकडून मिळाली.